नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवले कृषी दिनानिमित्त भात लावणी. तर आता पण मी तुमका भात लावणी दाखवणार असे. तर आता आपल्याकडे शेतीचा वातावरण आहे आणि अजून तर एक महिना तरी अजून शेतीचा वातावरण तुमका बघूक गावतला. तर आता पण तुमका मी दाखवतोय सुंदर अशी भात लावणी आणि भात लावणी कशी काय चालू असा ती या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असे. तर बघूया आता शेतीचा वातावरण माझ्या मागे बघू शकतास, चिखल वगैरे आता केलेलो आहे आणि लावणी चालू झाली आहे. तर तुमका या व्हिडिओमध्ये दाखवतोय एकदम निसर्गाच्या छायेत अशी भात लावणी. तर मंडळी, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण सुद्धा बघितलं भात लावणी आणि आज तुमका पण दाखवणार असं मी भात लावणी, कोकणातील भात लावणी कशी काय चालू आहे ती या व्हिडिओमध्ये तुमका दाखवणार असं. तर समोर बघू शकतास बैल वगैरे बांधले ना तिकडे. तर तुमका अगोदर बैल दाखवतोय जो आता चरावा कसो बांधलेलो हा. तर आता बैल वगैरे कमी झाले आणि टिलर वगैरे येले, त्याच्यामुळे आता तुमका ही जी चिखल केलेलो आहे सगळं टिलरने वगैरे केलेलो आहे, तर जो आता गायब झाला. तर आता बैल दाखवतोय हो बघा. तर आता मी तुमका दाखवतोय भात लावणी कशी आहे ती. तर चिखलात आता उतरतोय आतमध्ये आणि तुमका दाखवतोय भात लावणी कशी करतात ती. तर भात लावणी यासाठी करतात <coughs> की जेव्हा भात जेव्हा रुजतात त्याच्यानंतर तरयो काढतात आणि पुन्हा नंतर हे असे पेंडे वगैरे आणतात आणि ते तिकडे लावतात ना, त्यानंतर जास्तीत जास्त भात वाढावा म्हणून हे असे लावले जातात आतमध्ये. तर 1 फुटाच्या अंतरावर ही अशी लावणी वगैरे केली जातात. तर तुमका मी आता जवळ दाखवतोय. तर आता माझ्यासमोर तुम्ही बघू शकतास ही आता इकडे लावणी करत आहोत. तर बरोबर 1 फुटाच्या अंतरावर आणि सरळ अशी लावणी ही केली जाता. तर म्हणजे हे बघा, हे आता इकडे टाकलेले असत तर याची पेंडी आहे. तर आता तुमका मी समोरून दाखवतोय. तर म्हणजे तुम्ही बघू शकता आता इकडनं ही जी लावणी करत दिली आहे ना, हे बघा एका लाईन मध्ये अशी केलेली आहे. ते आता हे कोपरो तुमका सरळ दिसतलो जेव्हा ही लावणी पूर्ण करतले तेव्हा. तर ह्यो कोपरो एक लावणी अजून करूचो. आणि इकडे पण बघा, इकडे पण पेंडी टाकल्या आहेत. तर इकडे सुद्धा अजून लावणी करूची आहे. आता पाऊस आता जोरात येतलो आणि तिकडे खाली बघू शकतास, खाली सुद्धा लावणी चालू आहे. तर आता सगळीकडे तुमका फक्त शेतीचंच वातावरण दिसणार.
तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा. थोडक्यात मी सर्वांच्या खुशीसाठी आणि एक त्यांना आवड होती की त्यांचे व्हिडिओ बनावं म्हणून मी एक व्हिडिओ मस्तपैकी आज शेतीचो बनवलं आहे. तर तुमका शेतीचो भात लावणीचा व्हिडिओ कसं वाटलो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि चॅनलवर कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपण बटन दाबून टाका. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.